तर आज आपण करणार आहोत अंडा पुलाव. त्यासाठी आम्ही साहित्य ही पहिली चूल मांडून घेतली, मग मसाला, हळद, मीठ, जिरा, मिरी घेत घेतलेले आहे. बारीक कांदा चिरलेला आहे, टोमॅटो चिरला आहे, कोथिंबीर चिरून घेतली आणि हे आलं लसूण पेस्ट आहे. हे अंडी आणली आहेत, हे पण ह्यात टाक कळशीतलं पाणी घेतलं आहे. आणि हे आहे तमालपत्र, हे आहे मा माचीस आणि हे आहे सुरी. ताईने पहिलं हे सगळं तांदूळ पहिले भिजून घेतलेले आहेत बघा. आता हे पाणी ती ओतते
फोटो दाखवू नको. माझा फोटो दाखव.
बघा, पाणी सगळं ओतून घेतलेलं आहे. हात म्हणजे भांडत होते आता ती. आता परत एकदा तांदूळ धुवायचे आहेत, सांडलं पाणी, त्यातली मळ काढायची आहे. तर आता आम्ही हे सगळं क म्हणजे आपण म्हणजे आम्ही आता अंडा पुलाव अंडा पुलाव करणार आहोत. हा आम्ही अंडा पुलाव करणार आहोत. बघा चूल एकदम अशी मांडली आणि इथे फरशा टाकलेल्या आहेत, जेणेकरून आग म्हणजे इथे पेटवली ना जास्त धूर जातो ना, तो पाठी जाता कामा नये जळणार, म्हणून इथे आम्ही फरशा टाकलेल्या आहेत, तिथे पण टाकली आहे. तर आता दीदीने तां ताईने तांदूळ धुवून घेतलेले आहेत बघा. ती बघा आमच्यासोबत आली आहे माऊ, काय करते ती बघा बघते.
ते का कशाक दाखव.
आणि आमची ती पण माऊ आहे तिथे,
मांजरा कशाक दाखव.
तिथेच बघते ती बघा, ती बघा कालून गेली. आता पाणी घेतलं आहे, हे बघा असे घेतले. ती बघा ती बघा ती बघा,
आमचं
हे बघा सगळे उरलेले तांदूळ असतात ते परत त्यातच टाकायचे धुवून चांगले. पटापट कर ना.
तू ये मग
हे बघा मी तिकडे मोबाईल ठेवते आणि स्टार्ट करते. काय तर आता आम्ही केलंय सगळं असं बघा. तर आता आपण करणार आहोत.
सगळा दिसता तिकडे.
झाले आपलं सेटिंग. बघा आपण सगळं केलेलं आहे. ही चूल जरा मी ह्या साईडला सरकवते,
नको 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 ना.
चांगलं होईल. खूप जवळ झालं आहे चुली म्हणून.
हो बघितलं तुका नको म्हटलं बरोबर
बघा आता हे आपण करून घेतलेले. आता हे तांदूळ आहेत. पटापट बोल काय करता.
तांदूळ सगळे कर त्याच्यात टाक.
ते तांदूळ मी ह्यात टाकते. असे ह्यात पाणी होत, पाणी होत नाही.
पाणी जरा काय
ते सगळे तांदूळ आम्ही यात टाकलेले आहेत बघा. परत इथं आम्ही तर आम्ही चूल हे करतोय, पेटवून बघतोय. ही चुडत आहेत आणि आज चुलीमध्ये टाकणार आहोत. आणि आता आम्ही गवत टाकणार आहोत चुलीवर. हे बघा आता मस्तपैकी पेटून जाणार आहे. कागद टाकायचं टाकलेलं आहे आता आपण. आता आपण ह्याच्यावर ठेवणार आहोत भांड.
ह्याच्यात होतलं तांदूळ.
ते भांडं आम्ही, हे भांडं आहे, आता हे आम्ही भांडं इथे ठेवतोय बघा. तिथे ठेवलेले, इथे ठेवलेले, इकडे इकडे ठेव भांडं आता.
हम्म हम्म
हे बघा ठेवलेलं आहे भांडं मस्तपैकी बघा. आता माचीस नाही आहे, माचीस आहे, मी पेटवून घेते पटापटा.
हो पावसाची लक्षणं असतात.
पाऊस पडतोय वाटतं.
पेटवली बघा आता मस्तपैकी फ्राय होणार. इथे चुडताला लावला प्लीज.
मी देऊ?
इथे टाक.
थांब.
लागतच नाही. अच्छा, थोडंसं रॉकी लावलं ताई.
हं.
हे पाकिट टाक.
मी कागद नको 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 नको, तर ओला असं ओला
नाही चांगलं.
नवरी घेत.
ते सगळं इथे पण थोडंसं बघा आता पेटते. आता हे तांदूळ ना तीच थंडच वाटते. आता दीदी आता म्हणजे ताई आता दुसऱ्या चुलीवर करणार आहे, तोपर्यंत मी वेट करते दुसऱ्या. हे पण मी इथेच टाकते. अरे बापरे, तरी ठेवते. अरे बापरे, काही वाटते. ए माचीस दे, माचीस माचीस माचीस
माझीच तिकडे जा.
माचीसच टाकते मी.
नको.
नको, माचीसच टाकलेली.
जरा तू पुढे सरक. चूल तिकडे खूपच नेले. जरा इकडे सरक.